इथं 4 क्विंटलचं बेसन असतं, 4 क्विंटल डाळ, 30 डबे तेल, 10 किलो जिरी, 10 किलो मावरी, 10-10 20-20 किलो मसाला असतो, 100 किलो मिरची, 15-20 किलो अद्रक, 15-20 किलो लसण, हे सगळं आम्ही पेस्ट करून ते सगळं पूर्ण गाव आमचं त्या कार्यक्रमाला एकत्रित येऊन सगळं सहकार्य करतो.
नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. गजानन महाराजांची पालखी धाराशिव जिल्ह्यातील किणी या गावामध्ये आलेली आहे आणि या गावातलं वैशिष्ट्य म्हणजे सर्व वारकऱ्यांना आणि पालखीसोबत असणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मराठमोळं जेवण, ज्वारीची भाकरी, बेसन, कांदा, लोणचं असं जेवण दिलं जातं. आणि हे जेवण बनवण्यासाठी आसपासच्या 7 ते 8 गावामधून भाकरी बनवल्या जातात आणि या ठिकाणी आणल्या जातात.
या ठिकाणी आपण पाहतोय पालखीला वाटे लावायला आलेले
आणि या ठिकाणी जवळपास 4 क्विंटल हरभऱ्याच्या डाळीचं बेसन बनवलं जातं.
बाहेरगावचे भक्त मंडळी आणि खास इथला किणीतला प्रसाद घेऊनच हे पिठलं भाकरी, कांदा आणि त्याबरोबर शेंगा पण गावरान शेंगा दिसत आहेत.
पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट.
हा प्रसाद घेतल्याशिवाय बरेच भाविक या ठिकाणी जात नाहीत. आपलं नाव सांगा.
संदीप मेटकरी.
कुठून आलात तुम्ही?
पवारवाडी.
पवारवाडी. दरवर्षी पालखीला वाट लावायला येतात आणि काय वाटतं या ठिकाणी किनीमध्ये पिठलं भाकरी, कांदा असं एक साधं घरगुती जेवण, ग्रामीण जेवण असतं, त्याविषयी काय वाटतं?
हा हो. हा. हा. हो हो हो. या वर्षी पण तीच टेस्ट आहे. ज्या वर्षी जी पहिली वेळेस होती तीच टेस्ट प्रत्येक वर्षी भेटते. आणि जेवण समजी वारकरी पोट भरून जेवतात. जेवण केल्यानंतर एक अर्ध्या घंट्याने ह्यांना वाट लावायला आम्ही देवापर्यंत जातो.
आणि
बरं, तुम्हाला सांगा, आता प्रत्येक ठिकाणी गोड धोड केलं जातंय, ते कुणाला आवडत नाही काही नाही. आणि वारकरी सुद्धा बघितला, पण वारकरीचा पण व्हिडिओ केला, वारकरी पोट भरून जेवले, गोड धोड असेल तेवढं जेवत नाही.
हो, ह्या पिठल्या भाकरीची आपल्या घरी बनवल्यास हा चव येत नाही, अशी इथं चव भेटते. आणि प्रत्येक वर्षी पवारवाडी, हिंगळजवाडी, वाघोली शेजारी गावचे किनीपर्यंत येऊन पिठलं भाकरीचा आनंद घेते सगळे खाऊन. आणि सर्व वारकऱ्याले पण हा जेवण आवडते चांगले.
नाव सांग.
ईश्वरी.
कुठलं गाव?
थोरसरवाडी.
हा, कोरसरवाडी.
थोरसरवाडी.
इथं पालखीचं दर्शन घ्यायला आणि वाट लावायला आली होती.
हा.
तर पालखीला प्रत्येक ठिकाणी गोड धोड असं वेगळं जेवण असतं, ते कुणाला म्हणजे तेवढं आवडती नाही. या ठिकाणी साधं जेवण, पिठलं भाकरी, कांदा, शेंगा, असं एक ग्रामीण जेवण आहे. तुम्ही वारकरी पण पोट भरून जेवतो. काय वाटतं इथल्या जेवणाविषयी?
चांगलं वाटतं.
आपलं गोड धोडापेक्षाही जेवण चांगलं. कितवीला आहे तो?
दहावी.
दहावीला. कुठल्या शाळेत?
हरिभाऊ घुगरे हायस्कूल, उपळेला.
पुण्याला. मग आता शिक्षण घेत असताना तो आता इथं आली, दहावीला आहे. आता गजानन महाराजांचं दर्शन घेतलं, काय मागितलं त्याला?
काय नाही.
काय दर्शन घेऊन काहीतरी मागावं लागेल ना.
दहावी चांगले मार्क.
चांगले चांगले मार्क पडते, चांगला नवरा भेटते, चांगलं स्थळ भेटते, काहीतरी
दहावी चांगले मार्क.
चांगले मार्क भेटते, चांगलं भेटते, आपलं करिअर व्हावं एक श्रद्धा आपण ठेवू.
चांगलं वाटतंय.
आवडीचं जेवण आहे, चांगलं आहे.
मराठमोळं जेवण आणि त्या गोडधोडापेक्षा जेवण माणूस चांगलं करते, पोट भरून जेवण करावं.
गोड खाण्यापेक्षा जेव्हा पोट भरत माणूस.
हा, वारकरीचं पण आम्ही व्हिडिओ घेतले, पोट भरून जेवले सगळे वारकरी. बऱ्याच ठिकाणी तेलकट गोड गोड असतंय.
असं जेवण दुसरीकडे कुठेच भेटत नाही.
आणि इथलं किणीचं एक वैशिष्ट्य आहे, हेच जेवण सुरुवातीपासून पिठलं, भाकरी, कांदा, शेंगा. आपण इथं महिला पण जे पालखीला वाटा लावण्यासाठी आले त्यांना सुद्धा वारकरीची पंगत झाली, वारकरी जेवून उठले आणि आता जे वाट लावायला पालखीसोबत आलेले आहेत त्यांना आपण जेवणाची व्यवस्था आहे. आणि तेच जेवण ग्रामीण पिठलं, भाकरी, कांदा, शेंगा असं जेवण इथं वाढलं जात आहे. आणि हजारो हजारो लोक एक ठिकाणी जेवण करतायत.
सागर हातगुडे.
प्रॉपर किणी?
हा, प्रॉपर किणी.
तर काय वाटतंय या पूर्ण पालखीमध्ये सगळ्यापेक्षा किणीचं जेवण एक आगळं वेगळं रुचकर आणि आवडीचं, सगळे वारकरी सुद्धा आवडीनं जेवले. काय वाटतं त्याविषयी? कधीपासून ही परंपरा तुमची?
ही परंपरा जेव्हा पण चाललेलं तेव्हापासून आहे आमच्या इथं.
हा.
कधीपासून ही परंपरा आहे?
31 वर्ष.
32 वर्ष झालं ही परंपरा चालू आहे. आणि महाराजाला बेसन
4 क्विंटल बेसन सांगा ना तुम्ही.
हा.
हे असं हा.
25 क्विंटल ज्वारी आणि 30 कढाया.
4 क्विंटल डाळीचं बेसन तयार करतो.
4 क्विंटल.
100 किलो मिरची, 10 किलो जिरी, 10 किलो मोहरी, 30 डबे तेल, 10,000 पत्रवाळी, त्यांचं सगळ्याचं नियोजन.
आणि भाकरी, आता इतक्या भाकरी बनवण्याची व्यवस्था कशी केली तुम्ही?
हा,
आसपासच्या गावामध्ये आम्ही पिठाचं वितरण करतो आणि त्यांचं सहकार्य आम्हाला मिळताना आम्ही आणतो परत.
आणि
म्हणजे आसपासच्या गावात?
घरोघरून पीठ वाटतो,
पवारवाडी, हिंगळजवाडी, तुगाव, मुळेवाडी, चोडगाव, बावी, मुळेवाडी, थोरसलवाडी, खेड या गावात आम्ही ज्वारीचं पिठाचं वितरण करतो.
हो.
टमटमनी परत टमटमनी आमच्या गावात आणतो गोळा करून सगळं.
भाकरी गोळा करून आणतो.
आणि इथं 4 क्विंटल तर बेसन असतो, 4 क्विंटल डाळ, 30 डबे तेल, 10 किलो जिरी, 10 किलो मोहरी, 10-10 20-20 किलो मसाला असतो, 100 किलो मिरची, 15-20 किलो अद्रक, 15-20 किलो लसण, हे सगळं आम्ही पेस्ट करून ते सगळं पूर्ण गाव आमचं त्या कार्यक्रमाला एकत्रित येऊन सगळं सहकार्य करतो.
गावाला एक वेगळं समाधान मिळत असेल.
हो हो नक्की नक्की. आमच्या गावाचा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे. गजानन महाराजची पालखी आमच्या गावाला येणं हे आमचं भाग्य आहे आणि सगळ्यात मोठा ही सोहळा आहे.
गावातला एक सगळ्यात मोठा सोहळा.
सोहळा. कमीत कमी 10,000 लोकांचा स्वयंपाक असतो, त्याच्यापेक्षा जास्त. पण आम्ही 25 क्विंटल ज्वारी, 4 क्विंटल बेसनचं आम्ही स्वयंपाक करतो. हा महाप्रसाद असतो. आसपासच्या 10-15 खेड्यातील लोक सहभागी होतात आणि ह्या वर्षी लवकर शेतीतली कामं झाल्यामुळे लोकांची संख्या जास्त आहे.
जास्त वाढली लोक.
आपलं नाव सांगा.
अनंत पांडुरंग पाटील.
किणी.
हो.